श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांचे Shree Sakhi या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच देवशयनी एकादशी. देवशयनी एकादशी ही hari shayani ekadashi किंवा aashadh ekadashi या नावाने देखील ओळखली जाते. आज भगवान विष्णूंची कृपा प्राप्त करून आपल्या पुण्याचा साठा वाढवण्यासाठी केल्या जाणाऱ्या भगवान विष्णूंच्या सेवांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असे लिहायला विसरू नका. आज बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस देवशयनी एकादशी. शास्त्रांनुसार एकादशीचे व्रत हे प्रत्येकाने करावे. मात्र व्रत करत नसल्यास देखील या दिवशी भगवान विष्णूंची वेगवेगळ्या प्रकारे सेवा मात्र नक्कीच करावी. आषाढ महिन्यातील एकादशीबद्दल धर्मराजाने कृष्णास विचारले असता कृष्ण म्हणाले की हे धर्मराज, जो प्रश्न आपण केला आहे तोच प्रश्न नारदांनी ब्रह्मदेवांस केला होता. तेव्हा ब्रह्मदेवांनी नारदांना एक कथा सांगितली. पूर्वेस मंधाता नावाचा एक राजा होता. त्याच्या राज्यात दुष्काळ पडला होता. तीन वर्षे पाऊसच पडला नव्हता. तेव्हा राजा मंधाताने ब्रह्मदेवांचा मुलगा ऋषी अंगिरा यास आपली समस्या सांगितली असता ऋषी अंगिरा म्हणाले की सतयुगात छोट्याशा पापाचे देखील भयंकर परिणाम होतात. तुझ्या राज्यात नक्कीच काही ना काही वाईट कर्म होत आहेत आणि त्याचे परिणाम स्वरूप तुझ्या राज्यात दुष्काळ पडला. त्यावर राजा मंधाताने ऋषींना विचारले की राज्यातील जनतेचे हे दुःख दूर करण्यासाठी मी काय करू? तेव्हा ऋषींनी त्यास आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षावर पडणाऱ्या एकादशीचे व्रत करण्यास सांगितले. राजा मंधाताने विधीपूर्वक एकादशीचे व्रत केले. रात्री जागरण करून देवांचे भजन केले आणि देवांच्या कृपेने राजा मंधाताच्या राज्यात मुसळधार पाऊस पडला. ज्या उद्देशाने राजाने हे व्रत केले तो उद्देश देवाने पूर्ण केला. त्याच्या राज्यातील लोकांना दुष्काळामुळे जे दुःख कष्ट सोसावे लागत होते ते दूर झाले. ज्या भावनेने आपण एकादशीचे व्रत करतो ती भावना, तो उद्देश पूर्ण होऊन आपल्याला देवांची कृपा लाभते. आपण कलियुगात राहतो, त्यामुळे छोट्याशा सत्कर्माचे देखील आपल्याला त्वरित फळ मिळते. मात्र देवाची सेवा करून आपल्याला पुण्याचा साठा वाढवला पाहिजे. व्रताचा संकल्प करून व्रत करावे. या दिवसापासून चार महिन्यांसाठी भगवान विष्णू योगनिद्रेत असल्याने या काळात यात्रा केल्या जात नाही, कोणतेही मंगल कार्य केले जात नाही. या चार महिन्यांमध्ये सर्व तीर्थ वृंदावनामध्ये वसतात. आज म्हणजेच एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी आटोपून शक्यतो पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करावीत. सूर्याला अर्घ्य द्यावे. तुळशीची पूजा करावी. मात्र तुळशीला पाणी देऊ नये, कारण भगवान विष्णूंच्या कृपा प्राप्तीसाठी तुळशी मातेचे देखील एकादशीचे व्रत असते. त्यानंतर सकाळी साडेआठ ते नऊ पर्यंत पाण्याने भरलेल्या तांब्याच्या कलशात एक चमचा कच्चे दूध, एक चमचा काळे तीळ आणि एक चमचा साखर मिश्रित करून असे हे जल पिंपळास द्यावे. संध्याकाळी अशा ह्याच पिंपळाच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर नित्यनेमाने केल्या जाणारी देवपूजा करावी. आपल्याकडे जर भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर भगवान विष्णूंच्या मूर्तीस किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीस पाण्याने, नंतर पंचामृत दक्षिणावर्ती शंखामध्ये भरून अशा शंखाने आणि नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करावा. असा अभिषेक केल्याने आपल्या घरातील लक्ष्मी स्थिर राहते. त्यानंतर भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णांना चंदनाचा टिळा लावून पिवळी फळे, फुले, गूळ, वेलची, तुळस अर्पण करून धूपदीप दाखवावा. त्यानंतर ekadashi व्रतकथेचे पठण करून आरती करावी. पिवळ्या रंगाच्या गोडाचा नैवेद्य भगवान विष्णूंना दाखवावा आणि खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीस दाखवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या विष्णू मंत्राचा जप करावा. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. शक्य नसल्यास एक श्लोकी विष्णू सहस्त्रनामाचे अकरा वेळा पठण करावे. शास्त्रांनुसार प्रत्येक व्रतानंतर दानधर्म केल्यास व्रताचे पूर्ण फळ प्राप्त होते. म्हणून या दिवशी पिवळे फळ, वस्त्र, धान्य, पाणी, चपला, छत्री, सोने, भूमी किंवा गूळ इत्यादींचे दान करणे शुभ मानले जाते. संध्याकाळी शुद्ध तुपाचा दिवा लावून vishnu chalisa पाठ आणि व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. या दिवशी पंचामृतामध्ये तुळशीपत्र टाकून भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवावा. भगवान विष्णूंबरोबरच माता लक्ष्मीची पूजा केल्यास धन आणि सुखप्राप्ती होते. सातशे श्लोकी संक्षिप्त भागवताचे पठण केल्यास पूर पितृदोषातून मुक्ती मिळते. स्त्रियांच्या सासर आणि माहेर अशा दोन्ही घरातील पितृदोष नाहीसे होतात. श्रीवत्सम धारयत वक्षे मुक्ता माला षडाक्षरम या श्री पांडुरंग मंत्राचा दिवसभर यथाशक्ती जप करावा. आपल्या काही विशेष इच्छा पूर्ण होण्यासाठी एकादशीला जागरण करून भगवान विष्णूंचे पूजन करावे. ज्याप्रमाणे आपण लक्ष्मीला कुंकुमार्चन करतो त्याच पद्धतीने भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णांना तुळशीचे अर्चन करावे. मात्र या दिवशी तुळस तोडू नये. हवे असल्यास बाजारातून तुळशीपत्र विकत आणावे.
कमीत कमी अकरा वेळा किंवा एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा कोणत्याही विष्णू मंत्राने, जसे की ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा vishnu gayatri mantra म्हणून भगवान विष्णूंना एक एक तुळशीपत्र अर्पण करावे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.